कसे मित्र, स्वागत तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आता निघालो एका ठिकाणी, तुम्हाला पुढं कळेल कुठं चाललोय ते.
मी चहा पित नाही कधी, रात्री असो
काय काय चेहरे आपल्या ब्लॉगसाठी नवीन आहेत, काय काय आधी येऊन गेलेले आहेत.
स्प्राईट छोटा एक.
ह्याला कधी बघितलं नसले का? बघितले? हा बघितले आपण ह्याला मंगळवेढ्याला गेल घेऊन गेलतो ना ह्याला, मग तेव्हा बघितलं ह्याला. आकर्षण आहे मंगळवेढ्यातली सगळ्यात जास्त.
सगळ्यात जास्त उठवून दिसतंय का?
हा मग बडबड बडबड बडबड. कुठं चाललोय ते पुढे जाऊन. आता थांबलोय नाश्त्याला, कोल्हापूर जवळ आलोय. कुठं किती लांब आहे कोल्हापूर तरी अंदाजे?
कोल्हापूर एक बारा किलोमीटर, बारा
मॅपवर टाक.
मॅप तुला पाच किलोमीटर चालता.
पाच किलोमीटर, पाच हॉटेल उडपी.
नाही माहित मला, सॉरी.
बघ कडून विचारतो त्याला काय म्हणलं, कोल्हापूर किती राहिलं अंदाजे, किती राहिले असेल मित्र?
काय विचार?
मला मॅप मॅप टाकून बघ.
सात किलो कोल्हापूर सात किलो.
चाळीस किलोमीटर झाले, कोल्हापूर विचारतो नाही.
आम्ही आता थांबलोय हॉटेल उडपी.
आता पोचलोय, तुम्हाला सांगणार नाही जोपर्यंत तिथे जात नाही तिथपर्यंत, तोपर्यंत तुम्हाला काय सांगणार नाही कुठपर्यंत आलोय काय आलोय. तर ते खाली दाखवतो कसं आहे ते तुम्हाला, खालचं वातावरण बघा कसं आहे ते. बघितल्यावर तुम्हाला लक्षात आलं असेल आपण आलोय कुठं, कळस बघून तर कळलं असेल. मागं डोंगर बाग असला भारी दिसतोय एक नंबर. तुम्हाला कळलं असेल आता कुठं आलोय आपण ते. बघू आता, नसेल कळलं तर पुढे जाऊन कळल तुम्हाला. खाली गुलाल बघून काय कळलं असेल थोडंफार कुठं आलोय काय ते. बघू शकता कसे दुकान वगैरे आहेत, गर्दी पण बऱ्यापैकी आहे आज.
आता आलोय, कुणाकडे आलोय?
अमर अमर पुजारी का
पुजारी काका. आधी शिदा वगैरे काय तर असते त्यासाठी दिलं.
बाप्याच्या घरी आला.
शिदा म्हणजे काय सांगा, कोण सांगतंय?
शिदा म्हणजे आपण आता नैवेद्य आपल्याला इथं करायचं येऊन करू शकतो का आपण इथं? नाही. आपल्याला गावाला जो नेमलेला कोण पुजारी जो आहे त्याकडे आपण ते साहित्य त्याचे त्यांचे त्यांना नैवेद्य करून त्यांना जेव्हा सवड भेटते तेव्हा देऊन टाकते.
म्हणजे जबाब
त्यासाठी हा आपण करू शकत नाही देऊन, आपल्याला कुठं काय सामान आहे करण्यासाठी,
करायचं.
मग आता काय घेऊन आलो आपण?
मग आपण त्यांना द्यायचं.
काय घेऊन आलो?
अरे मग ते कर.
आणलंय पण करायला काय आहे का आपल्याकडे? काय शिगडी काय अरे बापरे.
आता आलोय
काय लागा. दर दरवेळेस.
सगळ्यांचा सगळ्यांचे आर्ग्युमेंट शेअर केलं ना. आता आलोय, आता पुढं दर्शनाला जायचंय. अस्सल कोल्हापुरी प्यालातला चहा
आवाज बघला.
पिऊयात चहा. सगळं झालं मी पिऊन अशोक झालं आता पिऊयात. निघालो, गडबड झाली आता. ते घेतलंय काकाने फास्ट बोलले, सगळे पोरं पोसुटले मागं इकडं अर्धे पुढे जाऊयात पटकन ना. आता इथपर्यंत व्हिडिओ करतो, नंतर बाहेर आल्यावर बाकीचे व्हिडिओ बघूया. चालू इकडं असा इकडं तिघं इकडे हे. आता आमचं झालं, माझा फोटो काढला एक, आता ह्याचं काढून घेऊयात फोटो. अजून पोरं यायला लागलेत. परिसर मग भारी वाटतं आल्यावर एक नंबर. असं जरा जसं जसं जवळ येईल तसं भारी वाटायला लागतंय, वेगळंच वाटतंय जरा. तर आता झालं दर्शन वगैरे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा. व्हिडिओ वगैरे काढलेत, दिसतील तुम्हाला हे करताना. तर अजून तर पुढं महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला जायचं आहे, त्यानंतर बाळूमामांचं घ्यायचं आहे. दोन तीन दर्शन घ्यायचे अजून. आता माईक लावायचं राहिलंय, माईक लावायचं मला वेळ लागेल. बाहेर निघणार आता इथून डायरेक्ट बोलू जाऊयात. आवाज कसा ते काय माहित नाही, माईकचा आवाज चालू आहे. आता झालंय सगळ्यांचं दर्शन घेऊन वगैरे फोटो वगैरे काढून झाले, सगळे कपडे घालून निघालो. आता लक्ष्मण तिकडे जाऊया. काढू गाडी फोटो आहे, थांबले. अरे चालतंय, निघूयात एवढं झाल्यावर. बघू शकताय तुम्ही आता चैत्र महिन्यातला शेवटचा रविवार, गर्दी आज खच्चून आहे.
आवाजात नाही ऐकू. आत येण्यापेक्षा बाहेर जायची किती गर्दी, म्हणजे आता आम्ही आलो तर कमी होती, आता गर्दी वाढली. अजून येणारे भाविक अजून खूप आहेत, असं कमी नाहीत. बघू शकता तुम्ही सगळं बाहेर निघत ना.
एकट्याच काढायला आला, एकटाच चाललंय.
आम्ही दाखवली की काय सगळे आमची गर्दी, आमची गर्दी म्हणली की मग मी कुठं गर्दी आता दिसायला लागली. चला आता आता थांबवतो. आता गर्दी आहे, गर्दीचा मोबाईल जर काय गायब झाला, जर मोबाईल गायब झाला तर नको ना, त्यामुळे उठून टाकतो.
बरोबर.
माझ्या घरी आता आम्ही आलोय, सगळेजण पडले आडवं तिडवं. हे बघा
माईक कुठे
माईक गाडीतच आहे, सगळेजण बसलेत बांधकामात. समोर घर आहे, आता हे बांधकाम चालू आहे. इकडे एक जण बसला आपल्या मागाशीचा,
त्याला शूट करा
पहिले बाकीचे अजून हे दोघं पलीकडे बसलेत, दोघंच बसले ना पलीकडे अजून की कोण कोण बसले पलीकडे?
दोघं सोमा आहे काय आणि अजून कोण आहे?
सोमा.
सोमा आणि ही
आणि
बंद करून.
रणजित रणजित चालतंय.
रणजित.
दोघं तिकडं बसलेत, आम्ही इथं बसलोय. आता आता आलोय बाळूमामांच्या दर्शनाला. तर एक देवस्थान राहिलं आपलं महालक्ष्मीचं. का तिथं गर्दी होती, गाडी लावायला जागा नव्हती. आता इथं जागा भेटली बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणजे चांगली जागा भेटली. तुम्ही बघा मोकळंच बऱ्यापैकी, गाडी लागली कशी बशी. आता गर्दी बऱ्यापैकी कमी आहे. आणि महालक्ष्मीला जागा फक्त हिंडलो नुसतं तिकडून तिकडं तिकडून तिकडं, त्यात निघून आलो आम्ही.
पार्किंगला जागा भेटत नाही.
आणि यश तिथे जेवायला गेलो, तेवढं झालं. आता बाळूमामाचं दर्शन घेऊयात आणि पुढं बघूयात काय करायचं. पुढं आलोय आणि रणवीरती मागण्या लागलेत. आता येऊन थांबलो आम्ही सावलीत, तिकडे समोर इकडे थांबले जाऊन. जाऊयात आतमध्ये, दर्शन घेऊयात. बघा गर्दी ज्योतिबापेक्षा बऱ्यापैकी गर्दी आहे, नाही असं नाही. तर जाऊयात पुढे जाऊन करूयात दर्शन घेऊयात.
बरोबर.
पाय जी पोळा लागले, मग चप्पल काढली आणि चांगलंच तापले बऱ्यापैकी खालचं रस्ता, त्यामुळे पाय बऱ्यापैकी पोळायला लागले. तुम्हाला बिना पाय चप्पल चालतोय आम्ही दोघं ते काय बिना चप्पल, सगळे चप्पल बिप्पल घालून आहेत. आता चाललोय, जाऊयात दर्शन घेऊयात. मंदिराजवळ आलोय आता. जरा बऱ्यापैकी मगाशी पाय पडले, रात्र ऊन आहे आणि बघू त्यांचं काय त्याला एवढं काय सण आपण करायचं आहे, थोडंफार तेवढं पाहिजे त्रास, काय विषय नाही. तर जाऊयात दर्शन घेऊयात आणि तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगतो कसं वाटलं का. पहिल्यांदा आलो मी आदमापुरात, बाळूमामांचं दर्शन घेतलं, काय वाटतं काय ते तुमच्यासोबत शेअर करेन मी. बघू शकता असं एखादं जत्रा यात्रा असते तसे त्या टाईपमध्ये सगळीकडे दुकान लागलेले आहेत. आता इकडं तर रस्त्याने पूर्ण म्हणजे ब्रिजच्या साईडने वगैरे दुकान वगैरे लागलेले आहेत तिकडं त्या बाजूला. आणि इकडं आपलं मंदिर आहे, त्या साईडला जायचं सगळं मंदिरात जाऊन येऊयात. तर चालत मंदिरापर्यंत आलोय, जवळ धरतोय मुद्दा म्हणून काय तर आवाज तुम्हाला येणार नाही आणि गर्दी वगैरे बघा सगळे नीट निघतंय, माईक वगैरे करत नाही करत नाही, त्यामुळे आता यश वगैरे तुम्ही आहे याच्याच घरी गेलो मग तुम्हाला दाखवायला ते.
काय पुजायला आणलं, हळदी कुंकू लावायला आणलाय.
आत्ता जाऊन पाय वगैरे धुवून आलो. आता पुढे दर्शन तुम्हाला मंदिर दाखव, बाळूमामाचं मंदिर इकडं, मंदिराचा कळस. आता जाऊयात. कसं काय माईकच लय हे लागलं रे, काढ घाल काढ घाल तर नाही आणले तर आता जाऊन तिथं गाडीत गाडीत आता जाऊन करूयात.
हो, गाडीत होती ना.
पाय एवढं खतरनाक पाय पळायला लागलेत की काय सांगू, पण चला तेवढंच आपण करूयात, काही ना काय तर केलं पाहिजे तेवढंच करूयात, जाऊयात. तर तुम्हाला तर गर्दी गर्दी दाखवतो कशी गर्दी.
सभा मंडपात एवढी गर्दी करून वाटतं हे पायदर्शनासाठी असावी, ही पायदर्शनासाठी असावी आणि इकडं मुखदर्शनासाठी असावी एखाद्या वेळेस. ठीक आहे, चला काय आता बघूयात, जसं दर्शन तसं करूया, दर्शन घेऊयात आणि पुढं काही आपलं प्लॅन अजून आहेत, जर ते झाले तर ते प्लॅन पण करूयात आणि जाऊयात. पहिल्यांदा आलोय, काय भारी वाट लागले. जसं आपलं ज्योतिबाला सगळं खाली भंडारा होता, आपला सॉरी गुलाल होता, तसा इथं सगळं भंडारा उधळलेला सगळं दिसतं तुम्हाला खाली, सगळं पिवळं पिवळं. तिकडं जसं गुलाबी होतं तसं सगळं पिवळं आहे सगळं. भंडारा वगैरे सगळ्यांना लावलाय, माझा कसा लागलाय लागलाय सगळ्यांनी जरा भंडारा लावलाय. सोमा इकडे लावलाय आणि लावलाय, लावून घेतले भंडारे. आता बऱ्यापैकी लोक इथं आले, म्हणजे तुळजापूर सॉरी तुळजापूर मध्ये सारखं मी ज्योतिबावरनं आलेले आहेत बऱ्यापैकी लोक. तर तुम्हाला भारी वाटतं आल्यावर, कसं काय सांगू ते गर्दी एवढी भाविकांचं बघून भारी वाटतं. झालं दर्शन आता, म्हणजे मुखदर्शन घेतो तुम्ही बघ व्हिडिओ बघितला असेल, त्यात थोडीशी बाळूमामाची झलक दिसते, नाही असं नाही, तरी तुम्हाला अजून एकदा दाखवायचा प्रयत्न करतो मी, थांबा. इथं एक झा म्हणजे वृक्ष आहे, त्याचं महत्व काय ते बघायचं ना. तिथं कौल लावतात वाटतं. सोमा ए कौल लावायचं ना, हा आत्ता बी मला कळलं, इतकं माहित नव्हतं. इथं बघू कौल कसं लागतंय काय ते, सगळ्यांची बघूयात कसं आहे काय ते. आता करत सगळेजण करणार आता. सोमा कर, तू करत नाही का?
इथं भाविक खूप अ, कौल लावला जातो. कौल लावण्याची अशी पद्धत आहे की अ, जे नाणं असेल, एक रुपये किंवा दोन रुपयाचं नाणं आहे, त्या नाण्यावर अ, भंडारा लावला जातो आणि ते भंडारा लावून ते जे नाणं आहे त्या वृक्षाच्या जे साईडला जे आजूबाजूला जे भिंत बनली त्याच्यावर एका बोटाने असं जोरात दाबलं जातं. जर ते चिटकून राहिलं तर अ, आपली जी इच्छा आहे ते पूर्ण होते आणि जर ते निघून पडलं तर ते पुढच्या वेळेस आपण एकदा येऊन परत ट्राय करायचं.
म्हणजे बाळूमामा प्रसाद जर म्हणलं चला आंबील तिकडून झालं, तुम्हाला दाखवतो आंबील प्रसाद इथं सगळा. ते असं असतं, दाखवतो दोन मिनिटं. हे असं बनलेलं असतंय, म्हणजे धर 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 धर. तर ही लाईक समजून जरा ज्वारी कशा कशा ज्वारी बाजरी असं म्हणजे सगळं थोडक्यात धान्य कडधान्य धान्य मिळून बनवलेलं जातं सगळ्यांना. आणि
होय, हे त्यातलं पाणी तर उकळून काढलेलं असतं का?
हा तसं काय तर असेल ते भांगवटी चालू आहे.
बाजरीचं ते पाण्यात काय टाकलं?
काय म्हणतो तिकडं सगळं हे लागले. लय घेतलं दर्शन, आता बाहेर पडायचं आणि जिथं गाडी लावलेली त्या ठिकाणी जाऊन गाडीत बसून घरी निघायचं. बघू शकता दुकानं वगैरे सगळे लागले आहेत, लागलेले असतात.
तर तुम्ही बघू शकता जसे बाळूमामाच्या मंदिराच्या आजूबाजूला छान छानसे दुकान लागले होते.
कोण काय घेतं, कोण काय घेतं,
तिथं बाळूमामाचे फोटो, काही ठिकाणी अगरबत्ती, काही ठिकाणी खेळणी वगैरे खूप काही साहित्य भेटत होतं.
सगळं खेळणी वगैरे बाळूमामाची, परत मूर्त्या वगैरे सगळंच मिळतं.
व्हॉइस ओव्हर करण्याचं हेच कारण की इथं माझा आवाज खूप अ, कमी येत होता, त्यामुळे करतोय.
इथनं आता बाहेर पडायचं, तिथं हवं नाही वाटतं.
पुढे होम हवन आहे.
ठीक आहे, निघूयात आता बाहेर. बाहेर निघाल्यावर करतो ब्लॉग. आता पूर्णपणे ताकद गेलेली.
आता हे जे तुम्ही पाहताय ते शक्यतो बाळूमामाचा रथ असावा, कारण की मी पहिल्यांदा पाहतोय आणि अ, एवढी कुणाला यातली माहिती नव्हती.
आता आलोय बिरोबा देवस्थानाला, जे आरेवाडी नागलस फाट्यापाशी आहे. अचानक प्लॅन बनलेला आहे इथं. आता जाऊयात, दर्शन घेऊयात. अंधार असल्यामुळं एवढं काय दाखवता येणार नाही, पण तुम्हाला दाखवतो परिसर तरी. पुढे गेल्यावर बघू शकताय परिसर. छोटे मोठे मंदिर पण आहेत आजूबाजूला. इकडं असं भक्तिनिवास टाईप राहण्यासाठी लोकांना चांगली जागा पण आहे. कळस बघू शकता. बरोबर मस्त आहे, मस्त आहे मंदिर. हे मंदिर तर तुम्हाला पुढून दाखवतो मंदिर कसं आहे ते. तुम्हाला माझी अवस्था बघायची कशी, म्हणजे ट्रॅव्हलिंग करून करून काय लागली वाट. हां बोल की. सकाळचा अजून भंडारा निघाला नाही आज आपला बाळूमामाचा. काय काय म्हणतो, तिकडं बैल आहेत देवाचे असतील मला वाटतं. असं पहिल्यांदा आले देवस्थानाला, काय विषय नाही. इकडं पण मंदिर आहे, इकडं पण मंदिर आहे. इकडं घोडे आहेत आणि शेळी, कुत्रा ते आहेत. आणि सगळे भाविक बसलेत. मला वाटतं महाप्रसाद असावा, महाप्रसादासाठी बसले असावे ते सगळे. आणि इकडं देवाचं गाभारा. इथं म्हणजे नंदी आहे, नंदीसोबत घोडा पण आहेत, डॉग्स पण, म्हणजे जे श्वान, म्हणजे आपलं नंदी आहे, दोन घोडे आहेत, परत श्वान आहे आणि अश्व आहे, हत्ती. बिरोबा देवाच्या एखाद्या वेळेस ते हे असावेत, काय म्हणू शकतो आपली स्वारी देवाची. तर देव देवस्थान सगळं आतलं बघू शकतो. समोर आहेत मूर्त्या आहेत देवाच्या. याची माहिती आधी करून घेऊयात, मग तुम्हाला सांगेन मी माहिती कशी काय ते. जाऊन दर्शन घेऊन येऊयात आधी पहिलं. ढोलकी बघा इथं. तर याची बनावट बघू शकता तुम्ही, आपले जे लाल विटा असतात त्यांनी बनलेले. म्हणजे इकडं बरेचसे असे मारुतीचं मंदिर आहेत समोर, बाकी बरेचसे मंदिरं आहेत इकडं तिकडं असे. एकदा येऊन ह्याचा पण एकदा आपण एक म्हणजे पर्टिक्युलर एक दिवशी व्लॉग बनवूया, जसं आपण आज बनवले मा हे जे थोडक्यात आपण आता जे बनवले, आपण ज्योतिबाचे बनवला, थोडेसे जे बाळूमामाचे व्लॉग बनवले, तसं पर्टिक्युलर एक व्लॉग बनवूयात बिरोबा देवाचा पण. आणि एवढं काय अजून म्हणजे कन्फर्म माहीत नाही मला, त्यामुळे याची माहिती देऊ शकत नाही. पण आधी माहिती घेईन आणि मग तुम्हाला याच्याबद्दल सगळं सांगण्याचा प्रयत्न करेन. दर्शन वगैरे घेऊन निघालोत आम्ही घरी. मगाशी झालं, जरा वेळ लागला यायला, तर निघूयात घरी. अजून कुठं यांचा प्लॅन काय बनतो बघूया. जेवण वगैरे जर प्लॅन बनला तर ते जाऊन मिळत. पुढं चाललेत रणवीर वगैरे सगळे, आणि आता आपण पण निघूयात पुढं काय प्लॅन बनतोय बघून सांगूया. आता जेवायला थांबलोय. आपला अथर्व म्हणतोय आशीर्वाद भाई, पूर्ण ताकद गेले, सगळेजण बसलेत. एक गहन चर्चा चालू आहे पोरांची, काय चालू आहे मला माहित नाही पण चालू आहे. आणि बघू तुम्हाला थाळीत काय काय घेतले दाखवतो जेवणमध्ये, जेवण करतो. तर व्लॉग एंड करायचं राहून गेलता. काल आम्ही पूर्ण थकलेलो पूर्णपणे आणि पूर्ण ताकद गेली. तुम्हाला म्हणलेलं मी की थाळीत काय दाखवतो, पण भूक लागलेली, त्या भुकेच्या हवेस आम्ही पोट भरून खाल्लं आणि निघालो. तिथून सगळे थकले होते, त्यामुळं त्या काल ब्लॉग एंड करायचं राहिलं तर आज ब्लॉग एंड करूयात. तर असे नवनवीन ब्लॉग्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर्स करा आणि थोडंसं प्रेम द्या, चांगलं वाटतं. श्री स्वामी समर्थ.